साईराज, तुला हा जो त्रिकोण आहे आणि हा कोण काय आहे, हे काय आहे समोर? वर्तुळ किंवा गोल म्हणू आपण त्याला, बरोबर आहे. तो गोल आपल्याला काय करायचा आहे, त्रिकोणमध्ये टाकायचा. कर बरं प्रयत्न. बरं, पण तो गोल नाही गेला ना त्या त्रिकोणामध्ये, तो गोल तसाच राहिला. हा चल आदित्य, तू कर बरं ट्राय, प्रयत्न कर. पण तो जो गोल आहे तो दिसत नाही आता तिथं, तू डायरेक्ट मिटून तिथं टाकला बाळा. हां ठीक आहे, छान प्रयत्न केला. शुभम, तू प्रयत्न कर. बर, आता शुभमना असा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर आपण साईराजकडे जाऊया. साईराज, तू कर बरं प्रयत्न. बर ठीक आहे, साईराजनं पण असा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर देवयानी, देवयानी कर बरं बाळा प्रयत्न. बरं, ते मिटून टाका आता, दोन्ही मिटून टाका. आणि जगळच दे प्रगतीकडे मिटवते.
ते दुसरं काढ आता ते.
आदित्य बस बाळा तू खाली. प्रगती, तो गोल काढून घ्या अगोदर आपला. हां, आता हा गोल त्रिकोणामध्ये टाकायचा आहे आपल्याला. बरं, तो त्रिकोण नाही झाला, त्रिकोण व्यवस्थित काढायचा. ओके ठीक आहे, चला. हां अंजली. बर, सगळ्यांनी प्रयत्न केलेला आहे. शेवटी जे ह्या मुलींनी केलं होतं, कोणता प्रगती झाली, देवयानी, त्यानंतर समर्थ, शुभम यांनी व्यवस्थित ट्राय केलेला आहे. यांच्यासाठी टाळ्या वाजवाव्या.